गोपुरी आश्रम कणकवलीच्या वतीने एक सेल्फी वृक्ष संवर्धनासाठी हा उपक्रम युवक नागरिकांसाठी हाती घेण्यात आला आहे. या पावसाळ्यात वड आणि पिंपळ लागवड करून सेल्फी पाठवण्याचे आवाहन करण्यात आले आहे. वृक्ष हा निसर्गातील सर्वात महत्त्वाचा घटक आहे. सजीवसृष्टीला ऑक्सिजन पुरवण्याचं महत्त्वाचं काम ही झाडं करतात. या पावसाळ्यात वड किंवा पिंपळ याची लागवड करून त्याचा सेल्फी गोपुरी आश्रम कणकवलीला पाठवायचा आणि पुढच्या वर्षी पुन्हा त्याच झाडासोबतचा सेल्फी पाठवायचा आहे. हा उपक्रम पूर्ण करणाऱ्या सर्वांना गोपुरी आश्रमामार्फत पुढच्या वर्षी जून महिन्याअखेरीस एक सन्मानचिन्ह आणि झाड भेट म्हणून देऊन खास मान्यवरांच्या उपस्थितीत सन्मान करण्यात आला. या उपक्रमात जास्तीत जास्त युवक नागरिकांनी सहभागी व्हावे असे आवाहन गोपुरी आश्रम आणि मित्र परिवाराच्या वतीने करण्यात आले आहे.
नमस्कार. एक सेल्फी वृक्ष संवर्धनासाठी हा उपक्रम गोपुरी आश्रमामार्फत आयोजित करण्यात आलेला आहे. गोपुरी आश्रमाच्या वतीने युवकांना, नागरिकांना, सर्व प्राथमिक माध्यमिक शाळांना आणि महाविद्यालयांना आवाहन करण्यात येत आहे की वृक्ष हा निसर्गातील सर्वात महत्त्वाचा घटक, सजीव सृष्टीला ऑक्सिजन पुरवण्याचं महत्त्वाचं काम ही झाडं करतात. मात्र हल्ली चाललेली याच निसर्ग ठेव्याची नासधूस संपूर्ण सजीव सृष्टीलाच घातक ठरू पाहत आहे. कारण निसर्ग वाचला तर आपण वाचू या उद्देशाने गोपुरी आश्रम वागदे यांच्यामार्फत एक उपक्रम हाती घेण्यात आला आहे. या पावसाळ्यात वड किंवा पिंपळ याची लागवड करून त्याचा सेल्फी आम्हाला पाठवायचा आहे. पुढच्या वर्षी पुन्हा त्याच झाडासोबत सेल्फी आम्हाला पाठवायचा आहे. हा उपक्रम पूर्ण करणाऱ्या सर्वांना गोपुरी आश्रमामार्फत पुढच्या वर्षी जूनच्या अखेरीस एक सन्मान चिन्ह आणि झाड भेट देऊन खास मान्यवरांच्या उपस्थितीत सन्मान करणार आहोत. बंधूंनो, झाडांची मोठ्या प्रमाणात कत्तल झाल्यामुळे अलीकडे प्रचंड मोठ्या प्रमाणात उष्णता वाढते आहे. जागतिक पातळीवरचा हा मोठा तीव्र अशा स्वरूपाचा प्रश्न निर्माण झालेला आहे. यापुढे आपल्याला वाचायचं असेल तर वनीकरणाशिवाय दुसरा पर्याय नाही आणि म्हणून आपण सर्वांनी या उपक्रमात सहभागी होऊया असे आवाहन आम्ही गोपुरी आश्रम परिवारातर्फे, गोपुरी आश्रम मित्रमंडळीच्या वतीने करत आहोत. चला तर निसर्ग संवर्धनाच्या कार्यात आपला एक मोलाचा वाटा उचलूया. सर्वांनी या उपक्रमात सहभागी होऊन सहकार्य करावे असे पुन्हा एकदा आवाहन. धन्यवाद.